नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. गोळीबाराच्या थराराने पुणे हादरलं. गप्पा मारत बसलेल्या तरुणांवर झाडल्या गोळ्या. पुणे शहरातील मंगळवार पेठेतील भीमनगर कमानीजवळ आज पहाटे गोळीबाराची धक्कादायक घटना घडली असून या प्रकरणी रोहित माने, वय वर्ष बत्तीस, राहणार लोहियानगर या सराईत गुन्हेगाराला पोलिसांनी घटनास्थळावरून अटक केली आहे. त्याचा साथीदार कासिम अन्सारी यालाही ताब्यात घेण्यात आले आहे. दोघांकडून एक पिस्तूल आणि काडतुसे जप्त करण्यात आले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आज पहाटे पाचच्या सुमारास किरण केदारी, श्याम गायकवाड, अशफाक शेख आणि संतोष कांबळे हे चौघेजण मंगळवार पेठेतील भीमनगर कमानीजवळ गप्पा मारत उभे होते. त्याचवेळी आरोपी दुचाकीवरून त्या परिसरात ये जा करत होते. त्यांना अटकल्याचा राग आरोपींना आल्याने त्यांनी या चौघांच्या दिशेने गोळीबार केला. सुदैवाने या गोळीबारात कुणालाही गोळी लागली नाही. घटनेची माहिती मिळताच फरासखाना पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत दोन्ही आरोपींना अटक केली असून रोहित माने हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी आर्म ॲक्ट, खुनाचा प्रयत्न आणि मारहाण यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सध्या गुन्हे शाखा आणि फरासखाना पोलीस ठाण्याचे अधिकारी या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. या घटनेमुळे मंगळवार पेठ परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.